नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे H S K Marathi G K या यूट्यूब चॅनलमध्ये. पहिला प्रश्न बघूया. फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये भारत आणि कोणत्या देशादरम्यान एकुवेरिन या संयुक्त लष्करी सरावाची तेरावी आवृत्ती आयोजित करण्यात आली होती? मालदीव. पुढचा प्रश्न बघूया. राष्ट्रीय महिला आयोग स्थापना दिन दोन हजार पंचवीस कधी साजरा केला जातो? एकतीस जानेवारी. या वर्षाची थीम नारी तू नारायणी आहे. ही अहिल्यादेवी होळकर यांच्या शौर्य आणि नेतृत्वाने प्रेरित आहे. भारत आणि कोणत्या देशादरम्यान शक्ती दोन हजार पंचवीस या संयुक्त लष्करी सरावाच्या आठव्या आवृत्तीचे आयोजन करण्यात आले आहे? फ्रान्स आणि भारत. दोन हजार पंचवीसच्या केंद्रीय अर्थसंकल्पात डीप ओशन मिशनसाठी किती कोटी रुपये वाटप करण्यात आले आहे? सहाशे कोटी रुपये. या मोहिमेचा उद्देश समुद्रयान पाणबुडीच्या सहाय्याने समुद्राच्या खोलीचा शोध घेणे हे मुख्य उद्देश आहे. कोणत्या देशाने इराणविरुद्ध ऑपरेशन रायझिंग लायन ही मोठी लष्करी मोहीम सुरू केली आहे? इस्रायल. गावांना स्वावलंबी बनवण्यासाठी कोणत्या राज्य सरकारने मुख्यमंत्री वृंदावन ग्राम योजना सुरू केली? मध्य प्रदेश सरकार. जुलै दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या संस्थेने थ्री बाय थर्टी फाय नावाचा जागतिक आरोग्य उपक्रम सुरू केला? जागतिक आरोग्य संघटना म्हणजेच W H O, World Health Organization. Tata Steel Masters दोन हजार पंचवीसचा किताब कोणी जिंकला आहे? आर प्रज्ञानंद. फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये विमा क्षेत्रातील थेट परकीय गुंतवणुकीचा मर्यादा चौऱ्याहत्तर टक्क्यावरून किती टक्के करण्यात आला आहे? शंभर टक्के. सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये सतरावा पुरुष क्रिकेट आशिया कप कोणता देश आयोजित करेल? संयुक्त अरब अमिराती म्हणजेच यू ए ई. कोणत्या टेक कंपनीने पंचवीस वर्षानंतर पाकिस्तानमधून आपले कामकाज बंद करण्याची घोषणा केली आहे? मायक्रोसॉफ्ट. जागतिक बँकेच्या अहवालानुसार उत्पन्न समानतेच्या बाबतीत भारताला जगात कोणते स्थान मिळाले आहे? चौथे स्थान.
भारत आणि कोणत्या देशाच्या विशेष दलांमध्ये पहिला संयुक्त लष्करी सराव टायगर क्लॉ दोन हजार पंचवीस आयोजित करण्यात आला आहे? भारत आणि अमेरिका. पहिला संयुक्त लष्करी सराव टायगर क्लॉ सव्वीस मे ते दहा जून दोन हजार पंचवीस दरम्यान यशस्वीरित्या पार पडला. भारतीय हवाई दलाच्या विशेष दल गरुड आणि अमेरिकन दलाच्या विशेष दलांनी यात भाग घेतला. हा सराव गरुड रेजिमेंटल प्रशिक्षण केंद्रात आयोजित करण्यात आला होता. जून दोन हजार पंचवीसमध्ये गुजरातमध्ये एअर इंडियाचे विमान ए आय एकशे एकाहत्तरच्या टेकऑफ अपघातात मृत्युमुखी पडलेले गुजरातचे माजी मुख्यमंत्री कोण आहेत? विजय रुपानी. जागतिक तिरंदाजी युवा अजिंक्यपद दोन हजार पंचवीसमध्ये शर्वरी शेंडेने कोणते पदक जिंकले? सुवर्णपदक. दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या राज्याच्या भारताची जलविद्युत राजधानी म्हणून गौरव करण्यात आला? अरुणाचल प्रदेश. नागपूर जिल्ह्यातील कोणते गाव देशातील पहिले स्मार्ट आणि इंटेलिजंट गाव बनले आहे? सात नवरी. भारताने गगनयान मोहिमेसाठी पहिली एकत्रित एअरड्रॉपची यशस्वी चाचणी कधी घेतली? पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. देशातील पहिले पूर्णपणे डिजिटल साक्षर राज्य कोणते बनले आहे? केरळ. मिस युनिव्हर्स इंडिया दोन हजार पंचवीस चा किताब कोणी जिंकला आहे? मनिका विश्वकर्मा, राजस्थान. नुकतेच कोणत्या देशाने अग्नि पाच या बॅलिस्टिक मिसाईलचे यशस्वी प्रक्षेपण केले? भारत. अलीकडेच महाराष्ट्राच्या नवीन मुख्य सचिवपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? राजेश कुमार.